जय शिवराय मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनल Akshay Tech Marathi. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जी इयत्ता 11वीची जी पहिली यादी आहे ही जाहीर झालेली आहे. या यादीमध्ये आपले नाव कसे पाहायचे, ही यादी कशी डाउनलोड करायची याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रो, जरा वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला या वेबसाईटवर या ठिकाणी यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथून तुम्ही डायरेक्ट क्लिक करून सुद्धा या वेबसाईटवर येऊ शकता. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला या वेबसाईटवर आल्यावर खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे. या ठिकाणी नोटिफिकेशनमध्ये तुम्हाला प्रवेश फेरी क्रमांक 1ची यादी व विविध कोटा प्रवेशाची यादी दिनांक 28/6/2025 रोजी संकेतस्थळावर प्रकाशित करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांनी दिनांक 30/6/2025 ते 7/7/2025 संध्याकाळी 6 वाजेच्या आत या कालावधीत आपल्या लॉग इनमधून प्रोसीड फॉर ॲडमिशन यावर क्लिक करून व संबंधित उच्च माध्यमिक विद्यालयात प्रत्यक्ष भेट देऊन आपला प्रवेश या ठिकाणी निश्चित करू शकता. मित्रांनो, तुम्हाला लिस्ट बघण्यासाठी या ठिकाणी अलॉटमेंट लिस्ट यावर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा ॲप्लिकेशन नंबर टाकायचा आहे. ॲप्लिकेशन नंबर टाकल्यानंतर तुम्हाला सर्च या ऑप्शनवर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. सर्च ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमचा कोणते कॉलेज तुम्हाला अलॉट झालेले आहे हे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. त्यानंतर तुम्ही कोणते मीडियम निवडले हे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. त्यानंतर जर तुम्हाला तुमची या ठिकाणी तुम्हाला जर लिस्ट डाउनलोड करायची असेल तर लिस्ट डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला या सर्च ऑप्शनच्या वरती डाउनलोड अलॉटमेंट लिस्ट या ऑप्शनवर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असे तीन ऑप्शन येईल, ज्यामध्ये तुम्हाला पहिले आर्टची लिस्ट तुम्हाला जर बघायची असेल तर तुम्ही आर्टची लिस्ट या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी संपूर्ण आर्टची लिस्ट या ठिकाणी दिलेली आहे. तुम्ही आर्टची लिस्ट या ठिकाणी बघून या ठिकाणी तुमचे नाव यामध्ये शोधू शकता. जर तुम्हाला कॉमर्सची लिस्ट बघायची असेल तर तुम्ही खाली दिलेल्या कॉमर्स ऑप्शनवर या ठिकाणी क्लिक करून कॉमर्सची लिस्ट या ठिकाणी बघू शकता. त्यानंतर मित्रांनो, जर तुम्हाला सायन्सची लिस्ट या ठिकाणी बघायची असेल तर सायन्सची लिस्ट तुम्ही या ठिकाणी जाऊन बघू शकता. सायन्सचे नाव यामध्ये शोधायचे आहे. जर तुमचे नाव या लिस्टमध्ये असेल तर तुम्हाला 30 तारखेपासून तर 7 तारखेपर्यंत तुम्हाला तुमच्या जे तुमचे कॉलेज तुम्हाला अलॉट झालेले आहे त्या कॉलेजमध्ये जाऊन तुम्हाला ॲडमिशन करायचे आहे. ॲडमिशन केल्यानंतर ॲडमिशन तुम्हाला करायचे आहे. जर तुमचे या लिस्टमध्ये नाव नसेल तर तुम्हाला सेकंड राऊंडमध्ये तुम्हाला तुमचा फॉर्म या ठिकाणी भरायचा आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही तुमची 11वीची जी पहिली कॅप राऊंडची लिस्ट जाहीर झालेली आहे, ही लिस्ट तुम्ही अशा पद्धतीने डाउनलोड करू शकता, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया असे एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जय महाराष्ट्र मित्रांनो.